नमस्कार, मी साक्षी, साक्षी होममेकर चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आजची आपली डिश आहे कराड स्पेशल अख्खा मसूर शिवराज ढाबा स्टाईल. तर पूर्ण रेसिपी नक्की बघा, सगळ्या टिप्स त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. टेस्टसाठी आपण काय काय वापरलेलं आहे, सिक्रेट इन्ग्रेडियंट काय वापरलेला आहे, तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर अख्खा मसूर बनवण्यासाठी आपण 150 ग्रॅम अख्खा मसूर घेतलेला आहे आणि दोन प्रकारचे असतात अख्खा मसूरमध्ये, लाल आणि काळपट रंगाचे असतात. तर काळपट रंगाचे आपण घेतलेले आहेत 150 ग्रॅम आणि त्यांना 5 ते 6 तास आपण भिजवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा मेन इन्ग्रेडियंट आहे आपला कांदे. तर आपण कांदे जेवढी अख्खा मसूर घेतलेला आहे त्याच्या तिप्पट आपण कांदा वापरणार आहोत. मी इथे 400 ग्रॅम घेतलेला आहे आणि बारीक चॉप केलेला आहे त्याला. आणि आता मसाले आपण बघूया, जास्त मसाले लागत नाही त्या भाजीला. कांदा लसूण मसाला आपण 2 चमचे घेतलेला आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा, हळद अर्धा चमचा आणि हिंग चिमूटभर घेतलेला आहे. आणि 2 सुक्या मिरच्या आणि लसूण आपण फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. तर आता आपण कृती बघूया काय करायचं आहे ते. तेल घेतलं आहे गरम करून, तुम्ही तुमच्या अंदाजाने तेल घ्या. त्याच्यामध्ये आपण टाकलेलं आहे जिरं. जिरं चांगलं तडतडलं की आपण त्यामध्ये बारीक कापलेला, तुम्ही बघू शकता खूप बारीक चिरलेला आहे कांदा, तो आपण लो टू मीडियम फ्लेमवरती मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. घाई करायची नाही आहे कांदा भाजताना, कारण आपली सगळी टेस्ट भाजीची आहे ती कांद्यावरतीच अवलंबून आहे. जास्त मसाल्यांचा यूज नाही आहे यामध्ये. त्यामध्ये आपण 2 चमचे आता मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या टेस्टप्रमाणे मीठ घेऊ शकता. मीठ घातल्यामुळे थोडंसं पाणी सुटल्यासारखं होईल कांद्याला आणि कांदा लवकर भाजला जाईल, यासाठी आपण मीठ आता त्यामध्ये टाकलेलं आहे. कांदा व्यवस्थित परतून होतोय. लो टू मीडियम फ्लेमवरतीच करायचं आहे, अजिबात घाई करायची नाही. कांदा आपण जेव्हा फ्राय करणार आहे किंवा भाजणार आहे तेव्हा आपण आता 2 ते 3 पाकळ्या लसूण यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि आपण नंतर ती वापरणार आहोत. तर आता आपण लसूणसुद्धा परतून घ्यायची आहे व्यवस्थित. 10 ते 15 मिनटं आपल्याला कांदा परतायला इथे लागतातच. आता एक मेन इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये घालणार आहोत, तो म्हणजे खायचा सोडा. तर हा खायचा सोडा आपण जास्त वापरायचा नाही आहे, मी पाव चमचाच वापरलेला आहे इथे. त्यामुळे काय होतं की जो आपला कांदा आहे त्याला एक हलकं टेक्स्चर येतं आणि कांदा चांगला मऊसूत भाजला जातो. तर ही एक सिक्रेट पदार्थ आहे अख्खा मसूरचा शिवराज ढाबा स्टाईल, जे बरेच जणांना माहिती नसतं.
तर आता हा कांदा आपला चांगला मऊ लालसर असा भाजून झालेला आहे आणि आपण जेव्हा सोडा टाकतो तेव्हा त्याच्यामध्ये तेल आणि कांदा असं फसफसून त्याला हलकं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता गुलाबी रंगाचा आता कांदा आपला भाजून झालेला आहे. कांदा चांगला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मगाशी सांगितलेले सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि ते चांगले आपण भाजून घेणार आहोत, कांद्यामध्ये परतून घेणार आहोत जोपर्यंत त्याचा चांगला वास येत नाही त्या मसाल्यांचा. कांदा लसूण मसाला टाकल्यामुळे चांगली तर्री येते. तुम्ही बघू शकता, तुम्ही तिखट तुमच्या अंदाजाने घालू शकता, आणखीन तुम्हाला तिखट खायचं असलं तर तुम्ही तिखट वापरू शकता. आता भाजलेल्या मिश्रणामध्ये आपण जे भिजवलेले अख्खा मसूर आहे तो पूर्णपणे आपण त्यामध्ये टाकून घेतलेला आहे. चांगलं परतून घेऊया आणि आपण आता त्याच्यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी ॲड करणार आहोत. जर आपण 5 ते 6 तास चांगला भिजवलेला असेल अख्खा मसूर तर 2 ग्लासांमध्ये चांगला तो 15 ते 20 मिनिटांमध्ये शिजला जातो. आणि तुम्ही जर लगेचच त्याला 2 तासासाठी भिजवलं असेल तर त्याला शिजण्यासाठी सुद्धा वेळ जाईल. आता आपण मंद आचेवर झाकण न ठेवता अख्खा मसूर शिजवून घेणार आहोत. ह्याच्यामध्येच ही टेस्ट खरी लपलेली आहे. तुम्ही ह्याच्यावरती आधी शिजवून पण तुम्ही घ्यायचा नाही आहे कुकरमध्ये किंवा असं बाजूला आपण एखाद्या ह्याच्यामध्ये टोपामध्ये वगैरे त्याला काळपट रंग येतो. आपण डायरेक्टच शिजवायचा आहे. ही खूप महत्त्वाची टीप आहे तुमच्यासाठी. हे बघा, माझा 15 मिनिटांमध्येच हा मसूर शिजलेला आहे मंद आचेवरती आणि ग्रेव्ही पण एकदम परफेक्ट बनलेली आहे. त्यावरती आपण आता थोडीशी कोथिंबीर पेरून घेऊया. खूप छान असा रंग आलेला आहे भाजीला. फायबर्स खूप मोठ्या प्रमाणात असतात अख्ख्या मसूरमध्ये. आता आपण एक फोडणी करून घ्यायची आहे. आपला बेस तयार झाला आहे भाजीचा. ढाब्यावरती आपल्याला अशीच एक बेस बनवून घेतात आणि फोडणी किंवा तडका बोलतो आपण त्याला, ते करून ते तुम्हाला सर्व करतात. तर आपण आता तडक्यामध्ये तेल घालून त्याच्यामध्ये जिरं, लसूण, सुकी लाल मिरची आपण तडक्यामध्ये घेतले आहे आणि आपण थोडा 1 चमचा आणखीन त्याच्यामध्ये लाल तिखट पावडर वापरलेले आहे. त्यामुळे आणखीन कलर आपला डार्क येणार आहे भाजीला, रेड कलर. तर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल तर. आणि हा गरम गरम तडका आपण आता भाजीवर ओतून घेणार आहोत. तर ही सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर ढाबा स्टाईल तुमचीसुद्धा अख्खा मसूरची भाजी बनवून तयार होईल. ती तुम्ही तंदुरी रोटी किंवा चपाती, भाकरी कशासोबतही खूप छान लागणार आहे आणि खूप छान टेस्ट त्याला येणार आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा घरामध्ये आणि चांगली बनल्यावरती कमेंट मला नक्कीच सांगा की कशी.